झाले, मन हे राम झाले.
मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले.
प्रवृत्ती ग्रासोनी कैसे निवृत्तीसी आले, प्रवृत्ती ग्रासोनी कैसे निवृत्तीसी आले. मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले.
प्रवृत्ती ग्रासोनी कैसे निवृत्तीसे आले, प्रवृत्ती ग्रासोनी कैसे निवृत्तीसे आले. मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले, मन हे राम झाले.
यम नियम प्राणायाम, यम नियम प्राणायाम प्रत्याहार संपादिले, ध्यान धारणा आसन मुद्रा कैसे समाधी आले. यम नियम प्राणायाम प्रत्याहार संपादिले, ध्यान धारणा आसन मुद्रा कैसे समाधी आले. बोधी बोधिले बोधिता नये ऐसे झाले, बोधी बोधिले बोधिता नये ऐसे झाले, बोधी बोधिले बोधिता नये ऐसे झाले. बाप रखुमा देवीवरू माझे मीपण हरवले, माझे मीपण हरवले हरवले. मन हे राम झाले झाले झाले, मन हे राम, मन हे राम झाले, मन हे राम झाले. मानवी जीवन जगत असताना ह्या सात दरवाजातून मनुष्य गेला पाहिजे, तेव्हा त्याला वैकुंठाची प्राप्ती होते. त्याच्याशिवाय नाही हो महाराज. वैकुंठ त्याच्या अगोदर सात पायऱ्या आहे. यम नियम प्राणायाम, प्रत्याहार संपादिले. ध्यान धारणा आसन मुद्रा कैसे समाधी आले. माऊलींचा अभंग आहे. बोधी बोधिले बोधिता नयैसे झाले, बाप रखुमा देवीवरू माझे मी पण हरवले. काय आनंद आहे हो, संगीताचा आनंद, इथे बसण्याचा आनंद आनंदच आहे. हा या आनंदाची पारावार कुठेच नाही आहे. अंतःकरणापासून सांगतो, असं वाटते असंच चालत राहू, असंच चालत राहू. आमचे साऊंडवाले भाऊ त्या साऊंडचं सांगायचं कामच नाही आहे. आमचे गुणीजन मंडळी आहे, गंधर्व लोकांतून आम्ही आले, त्या मृत्यू लोकातले आहे का रे? तुम्हाला असं वाटून आलं का? हे गंधर्व नगरीतले आहे. खूपच खूपच आनंद आहे. कारण तुम्हाला सांगतो, एरवी काय एरवी काय आमचं कोणी ऐकत नाही हो घरी. <laughs> घरी गेल्यावर तोच खेव आहे, कोणता? जो तुमच्या मागं आहे. <laughs> इथं राजा माणूस आहे. गणपती रायाची कृपा आहे हो, नाही का? वैकुंठच्या अगोदर सात पायऱ्या आहे आणि त्या सात पायऱ्यातून माणूस गेला पाहिजे. आता खुला थोडं शिरतो. आता तुम्हाला असं वाटत मला महाराज बोर करतात, काय आतमधलं सांगता, वर वर सांगा, जाऊ द्या लवकर आम्हाला घरी. त्याच्यासाठी आहे का हे? हा, मोक्ष पाहिजे की नाही तुम्हाला? आता तुम्हाला आठवलं म्हणून सांगतो. मोक्ष म्हणजे काय हो? मोक्ष म्हणजे काय? ज्याच्यासाठी सर्व संत मंडळी नवे नवे आपण लक्ष द्या माझ्याकडे, काय धडपड करीत आहे, मोक्ष मोक्ष मुक्ती मुक्ती म्हणजे काय हो? मुरेकर महाराज, हा काय सांगू का आता? सरळ सोप्या सोबत सांगतो. मोक्ष म्हणजे देवासारखं होणं. गोपाल कृष्ण भगवान, काय दुसरी वस्तू नाही आहे ते, नाही का? आलं का लक्षात? देवासारखं होणं, अलिप्त राहणं, चौऱ्याऐंशी लक्ष योनी फिरता दुःख भोगिले, याच्यापासून वेगळं होणं. असो, ध्यानही आपल्या आयुष्यामध्ये आवश्यक आहे. एकच सांगतो, समोर जातो. नियम नियमही आपल्या आवश्यक आहे. नियम आपण जीवन जगत असताना नियम ठरवून घेतले पाहिजे. या वेळात काय केलं पाहिजे, या वेळात काय केलं पाहिजे, नियम असला पाहिजे काही ना काही. ध्यानही घेतलं पाहिजे. ध्यान त्याला इंग्लिशमध्ये मेडिटेशन म्हणतात. काय होतं हो, फायदा भरपूर आहे याचा. कितीकही माणूस रागामध्ये असला, ध्यान करा शांत चित्ताने, तुमचा रागच गायब होतो. एवढी पॉवर त्या ध्यानामध्ये आहे, लक्षात ठेवा.
थोडस घरी जाऊन काय करा, काय करा, इंग्लिशमध्ये काय म्हणतात त्याला, प्रॅक्टिकल. हा, प्रॅक्टिकल करून बघा. सकाळी उठा, केव्हाही उठा, शांत चित्तानं सर्व या बुद्धीचे जे काही बुद्धीमध्ये जे काही भरलं आहे ते सगळं सोडून फक्त ध्यान करा. ध्यान म्हणजे आता ते ध्यान का सोपं आहे काय? एकसारखं असं बसलो देवासमोर, मग डोळे बंद केल्यावर मग काय दिसते पहिले? काय काय दिसते? ज्याचा ज्याचा विषय जो जो आहे ते ते त्याला दिसते. ज्याचा ज्याचा विषय जो आहे तो त्या त्याला दिसते. पण त्याच्यातून उठायचं नाही, पुन्हा अजून भगवंताचं स्मरण करायचं, पुन्हा अजून बुद्धी आपली आकुंठित करायची, पुन्हा अजून लक्ष द्यायचं मला काय करायचं आहे, काय करायचं आहे, काय करायचं आहे. नामस्मरण मनामध्ये चालू ठेवायचं. एक वेळ अशी येईल अर्ध्या एक घंट्याने की तुमचा श्वासोच्छ्वास चालू आहे का बंद आहे हे तुमच्या लक्षात येणार नाही. स्वामी विवेकानंदांनी काय केलं, संतांनी काय केलं, ते तर जाऊ द्या हो. काय महादेवाने काय केलं, काय केलं? ते का आपल्यासारखे संसार करत होते का? सकाळी उठले का चालले, थैली घेतले का दूध आणाले आणि भाजी आणायला, आणि तिकडून आल्यावर मग जेवले का गेले ड्युटीवर. नाही हो, ध्यानच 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 करत होते. किती वर्ष ध्यान केले त्याची मर्यादा नाही. आली की लक्षात? सोपं नाही हो. जे आपला विषय आहे तो दिसतो, त्यालाही जुगारून टाका. शांत चित्त मनाने फक्त भगवंताचं स्मरण करा. करता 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 असं येईल आपल्याला, ज्या वेळेस आपलं कोणी आपल्याला आवाज देतेच, कारण असतातच घरात कोण व्यक्ती येणार नाही का. तुम्ही ज्यावेळेस उठा त्यावेळेस असं लक्षात येईल का तुम्हाला असं हे सगळं शांत दिसेल. रागीत रागात असतानाही माणसाचा राग चालला जाईल, तो शांतच बिलकुल शांतच होऊन जाईल. असं जर रोज जर केलं ना तर तुमच्या मागं हे जे षडगुण आहे की ज्या षडगुणामुळं नाही का माणूस दुःखी आहे, पंचविषय आहे, त्याच्यामुळे आपण अडकलेलो आहे. हे एक दिवस करता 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 काय हे शेवटी साधन आहे ध्यान नाही का. असो सातव्या दरवाजाजवळ गेले आणि तिथे कोण होते तर तिथे जय विजय होते. हे द्वारपाल आहे. म्हणू लागले की आम्हाला भगवत दर्शनासाठी जायचं आहे, आतमध्ये सोडा. ते म्हणे तुमचं आधार कार्ड दाखवा पहिले, काय आहे तुमच्याकडे प्रूफ, I D proof की तुम्हाला सोडू.
सनकादिकांची दिगंबर अवस्था आहे, पाच वर्षाची दिसतात. द्वारपालाने काठीने अडवले. सनकादिक म्हणू लागले, तुम्ही वैकुंठनाथाचे पार्षद आहात पण मंद बुद्धी आहात. मंद बुद्धीसारखा तुम्ही विचार करतात. अरे आम्ही भगवंताच्या दर्शनासाठी आलो आणि तुम्ही काय करता? मंदिरामध्ये कोणी आलं कशासाठी तर त्याला अडवलं पाहिजे का आपण? नाही अडवलं पाहिजे. लावे ना तर मूर्तीला आले का तर जे काही मूर्ती आहे आपल्याकडे त्याला रंगून ठेवलं तरी चालते, पण अडवू काय नाही काय रंगवलं पाहिजे का हो? आता तुम्ही म्हणाल महाराज आम्ही भोळ्या भाळ्या आहे बापा, भोळ्या भाळ्यात आहे आम्ही, ठीक आहे, तुम्ही आहे म्हणून सगळं होऊन राहिलं बरं, ते एक मात्र बरं. देवपूजा करताना एवढा हसा येतो कधी कधी, त्यानंतर आरत्या करताना एवढं हसू येते का विचारू नका. ते देवपूजा करताना जे असते की नाही हळद कुंकू, ते त्या देवाच्या डोळ्यात चाललं का कानात चाललं याच्याकडे लक्ष गिक्ष आहे का नाही आहे. <laughs> आणि जे लेखाचं ते काय निरम्याचं पाणी केलं रे केलं, गरम पाण्यात टाकले रे टाकले, कधी महिन्यातून एखाद्या वेळेस, आणि आपला दात तसा ब्रश घेतला का सुरू, मग ते काय होऊन राहिली अवस्था त्याची हो नाही का. मानस पूजा फार महत्वाची आहे. मानस पूजा मनानं असणं. तुम्ही मंदिरात नाही आले तरी चालेल काय, पण मानस पूजा फार महत्वाची आहे. घरी बसूनच काय, घरी बसून काय काय केलं पाहिजे तर मी आता भगवंताला आंघोळ घालत आहे, कपडे घालत आहे, नाही का, हार अर्पण करत आहे, गंधाक्षता अर्पण करीत आहे. हे मानस पूजा फार महत्वाची आहे. त्याच्यात कंजूसी नाही करू. कंजूसी करणारी आहे त्याच्यात. महाराज एक कंजूस माणूस गेला. कंजूस असतात की नाही? भरपूर कंजूस असतात. आपल्या जवळच दमडी खर्च नाही झाली पाहिजे. लोकांकडे आहे का पंगत, जेवायला का पोटभर इथपर्यंत, पण आपल्या घरचं असलं तर मग जेवू नका. एका साधूकडे गेला आणि म्हणू लागला की मला देवा माझा एक रुपयाही खर्च झाला नाही पाहिजे, असं काहीतरी युक्ती सांगा. देवही प्रसन्न झाला पाहिजे आणि एक रुपया खर्चही झाला नाही पाहिजे. मग ठीक आहे म्हणे. सर्वात श्रेष्ठ पूजा म्हणजे मानस पूजा. मानस पूजा करा म्हणे. मनानं केलेली पूजा म्हणजे मानस पूजा. भगवंताला आळवत आहे, त्याचं स्नान घालत आहे, कपडे घालत आहे, जेव घालत आहे, असं करत आहे त्याला. असं करता करता त्यानं किती वर्ष केली हो? बारा वर्ष केली.
किती वर्ष केली? बारा वर्ष केली. मग एक बारा बारा वर्षानंतर जो पहिला दिवस निघाला आणि पुन्हा मानस पूजा करू लागला. मग करता करता सगळं झालं, त्याला अंग धुणं झालं, कपडे घालणं झालं, पूजा झाली. आता नैवेद्य देतो बा, नैवेद्य मानस पूजा बरं, जवळ एक रुपया खर्च नाही. तर त्या पात्रामध्ये साखर जास्त पडली. माझं बोलणं थोडंसं लक्षात घ्या. मानस पूजा करत आहे ध्यान लावून, मी आता असं करत आहे, मी तसं करत आहे, तर साखर जास्त पडली. कोणाची? त्याची. आणि साखर जास्त पडली म्हणून त्याचा हात त्या पात्राजवळ गेला आणि साखर काढायला गेला. आणि त्याच्यात देवानं त्याच्या हातावर थापड मारली. काय झालं? प्रकट झाले. का रे राजा म्हणा, एक रुपया खर्च करून नाही राहिला, हा, आणि साखर जास्त झाली, फुकटची साखर आहे ना, मानसच पूजा करून त्याच्यातही तू कंजूसपणा करून राहिला नाही का? कामात पडलं पाहिजे. मानस पूजा फार महत्वाची आहे. म्हणून काय करा आता, उद्यापासून नाही का अन्नधान्याची आपण पूर्तता इथं भागवतामध्ये केलेली पाहिजे. काय? अन्नधान्याची पूर्तता झाली पाहिजे. एक मूठ जरी आणलं तरी ते भगवंताला एका पोत्यासारखं आहे. आले की लक्षात? ज्ञानदान तर आहे सर्वात श्रेष्ठ, पण अन्नदानही फार महत्वाचं आहे. म्हणून अन्नदान केलं पाहिजे. शेवटल्या दिवशी तुम्ही आणलं, मग कधी निसाले जाईन ते चक्कीवर, आणि भेटन काय ते मग लोकांच्या पोटात जाईन का? मग त्याच्यापेक्षा आज आणलं तर नाही का चांगलं? त्यात कमी नका करू. मला सांगायचं आहे, भगवंताला एक रुपया जरी अर्पण केला तरी तो तुम्हाला शंभर रुपये कोण्या ना कोण्या तऱ्हेनं तो तुम्हाला देतो. असो, मानस पूजा फार महत्वाची आहे. आम्ही भगवंताच्या दर्शनासाठी आलो आणि तुम्हाला तुम्ही आम्हाला अडवता, जा श्राप देतो तुम्हाला. कोण म्हणू लागलं? सनकादिक म्हणू लागला जय आणि विजयाला, तुम्ही अधमा अधम योनीमध्ये जन्म घ्याल. आणि असं म्हटल्याबरोबर तरी आम्हाला क्षमा करा, आम्हाला क्षमा करा. आम्ही इथे जे द्वारपाल झालो आहे, आम्ही स्वतःहून नाही आहे, भगवंतानी ठेवला आहे आम्हाला, भगवंतानी ठेवला आहे. भगवंताचा धावा केला, भगवंत आले आणि भगवंत म्हणू लागले, सनकादिक यांची काही चुकी नाही, चुकी तर आमची आहे, आम्ही यांना द्वारपाल म्हणून ठेवला आहे, तुम्ही यांना काहीतरी उशाप द्या, उशाप द्या. आणि मग काय, तुम्हाला जर भक्ती जर करायची असेल आणि पुन्हा इथं जर यायचं असेल द्वारपाल म्हणून, तर तुम्हाला सहा जन्म घ्यावा लागेल. किती? सहा जन्म. हा एक पर्याय ठेवतो तुमच्या समोर. सनकादिक म्हणू लागले जय विजयांना, नाही म्हणे सहा जन्म आम्ही आता के-, केव्हा होईल सहा जन्म, केव्हा पुन्हा अजून भगवंताची सेवा करू, दुसरा उत्साह द्या. तर तुम्हाला विरोधी भक्ती करून तीनच जन्मामध्ये तुम्हाला अजून इथं वैकुंठ लोकात यावं लागेल. म्हणून तो उशाप नाही का जय विजयानं स्वीकार केला आणि विरोधी भक्तीनं या मृत्यू लोकावरती तीन अवतार घेतले. तेच कोण? हिरण्याक्ष आणि हिरण्यकश्यपू, रावण आणि कुंभकर्ण आणि शिशुपाल आणि दंतवक्र. गोपाल कृष्ण भगवान
की जय.
कारण यांना जन्म देणारी मी आता सांगून गेलो अदिती. कोण हो? अदिती. अदिती ही देवांना जन्म देते आणि दिती ही कोणाला देते जन्म? हे देते दैत्यांना, राक्षसांना, नाही का? आणि यांच्यामध्ये सतत वाद आहे, कारण दितीचाही पती एकच आहे आणि अदितीचाही पती आहे. कोण? कश्यप. कश्यप आहे. म्हणून या पृथ्वीला कश्यपी पृथ्वी सुद्धा म्हणतात. नेहमी भांडण व्हायचं यायचं, कारण स्वर्गलोकामध्ये देव राहतात आणि पाताळात दैत्य राहतात. दोघांची भांडणं, कारण दोन पत्न्या असल्या आणि एकच पती असला म्हणजे काय होईल हो? काय होईल? दोन पत्न्या आणि एक पती काय होईल? त्याचं उत्तर तुकाराम महाराज देतात हो. काय म्हणतात? आता कोणता राग वाजवा तुम्ही? जोग वाजवा, जोग. ग म ग नि ग सा सा ग म प ग म प नि प म प नि प सा नि प ग म ग नि ग सा. एका पुरुषा दोघे नारी, आ एका पुरुषा दोघे नारी. जोग वाजवा.
एका पुरुषा दोघे नारी,
दोघे नारी नारी, एका पुरुषा दोघे नारी नारी,
एका पुरुषा दोघे नारी नारी, एका पुरुषा दोघे नारी,
आ एका पुरुषा दोघे नारी नारी, एका पुरुषा दोघे नारी नारी,
एका पुरुषा दोघे नारी नारी, एका पुरुषा दोघे नारी नारी.
पाप वसे त्याच घरी, त्याचे घरी त्याच घरी. आ आ नि सा ग सा नि सा ग म ग नि ग सा सा ग म प ग म प नि प नि प सा नि प सा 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 नि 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 प प प ग म ग नि ग सा सा नि प म ग म ग नि ग सा. एका पुरुषा दोघी नारी, पाप वसे त्याचे घरी, पाप वसे त्याचे घरी, त्याचे घरी त्याचे घरी. एका पुरुषा दोघे नारी, एका पुरुषा दोघे नारी, नारी, एका पुरुषा दोघे नारी.
पाप वसे त्याचे घरी, त्याचे घरी. पाप वसे, पाप वसे, पाप वसे त्याचे घरी. आ पाप वसे त्याचे घरी, त्याचे त्याचे घरी. आ पाप वसे त्याचे घरी.
एका पुरुषा दोघे नारी नारी, एका पुरुषा दोघे नारी, एका पुरुषा दोघे नारी.
तुकाराम महाराज म्हणतात काय होतं हो? एका पुरुषा दोघे नारी, पाप वसे त्याचे घरी, त्याचे घरी त्याचे घरी. अदिती आणि दिती कश्यपांच्या पत्नी. दितीने आपल्या पुत्रापासून देवांना कष्ट होईल म्हणून कश्यपाचे तेज म्हणजे वीर्य शंभर वर्ष उदरात ठेवले व त्याच्यापासून हिरण्यकशिपू आणि हिरण्यकाचा जन्म झाला आहे. दोन्ही भावा भावाभावामध्ये काय होत होते तर भांडण होत होते की आम्हाला तुम्ही स्वर्गात राहू द्या, असे भांडणं होत होते. कारण दिती हे कश्यपांची धर्मपत्नी आहे. हिरण्याक्ष आणि हिरण्यकशिपूचा जन्म असा का झाला? त्यांनी विरोधाचा भगवंताचा विरोध केला, त्याच्याही मागं कारण आहे नाही का? काय कारण आहे? या सर्व देवांना माझ्या पुत्राने हरावं असा एखादा तेजस्वी पुत्र मला मिळावा म्हणून या दितीनं त्या कश्यपाला विनंती केली की असा एक पुत्र मला द्या की तो स्वर्गावर आक्रमण करेल आणि त्या देवांना पराभूत करेल. एक नाही तर दोन झाले, हिरण्यकशिपू आणि हिरण्याक्ष. मग याचं मग काय कारण आहे? कारण असं आहे, सायंकाळची वेळ आहे आणि अशा सायंकाळच्या वेळेला दिती जी आहे कामातूर झालेली आहे आणि कामातूर झाली असल्यामुळं त्या कश्यपांना म्हणू लागली की तुम्ही मला काय करा तर नियोग करा, माझी इच्छा पूर्ण करा. कश्यप म्हणाले ही सायंकाळची वेळ आहे, भगवान काय शंकरजी आणि पार्वती प्रत्येक घरामध्ये जातो जातात आणि अशा वेळेस कामसुखाची तुझी लालसा आहे ती बरोबर नाही आहे. शेवटी दितेने काय केला, दितेने हट्ट केला आणि त्या हट्ट्याच्या पायी त्या सायंकाळच्या वेळेला नियोग होऊन तिच्या उदरामध्ये हिरण्यकशिपू आणि हिरण्याक्ष यांचा काय झाला, प्रादुर्भाव झाला. म्हणून भागवत सांगतं काही काही तत्व आपण ऐकले पाहिजे. काय की स्त्रियांनी सायंकाळी बाहेर फिरायला जाऊ नये. हसले आता तुम्ही, हे म्हणून महाराज तर आमच्यावरच बाम सोडला बापा, आम्ही नेमक्या रात्रीच जातो <laughs> नाही का, दिवसभर आम्हाला जाग येत नाही, रात्रीची जाग जास्त येते.
नाही का? काय केलं पाहिजे हो रात्री? हरिपाठ केला पाहिजे. करतो का हरिपाठ आपण? आपण हरीकडे पाठ करतो पण हरिपाठ नाही करत. गोपाल कृष्ण भगवान. तुळशीची पूजा केली पाहिजे, दिवा लावला पाहिजे, नाही का? आपले जे पाल्य आहे, आपले जे अपत्य आहे, त्यांना काहीतरी सांगितलं पाहिजे चांगल्या गोष्टी, नाही का? आता ते संस्कारच राहिले ना हो. मी सांगून गेलो याच्या अगोदर, संस्कार फार महत्वाचे आहे, नाही का? एक सुनबाई होती, नवीन नवीन लग्न झालं.